स्त्री ही आदिशक्तीचे रूप आहे, आदिमायेचे स्वरूप आहे. आई, काकी, मावशी, बहीण, बायको, वहिनी, मैत्रीण अशा विविध भूमिका एकच स्त्री उत्तमपणे निभावत असते. त्यामुळे आदर्श स्त्री ही देवता स्वरूप मानली जाते. या स्त्रीत्वाचा मान सन्मान करण्याच्या दृष्टिकोनातून तसेच स्त्रियांना एकत्र करून त्यांना आत्मनिर्भर सशक्त बनविण्याच्या दृष्टिकोनातून रायगड जिल्ह्यात अनेक ठिकाणी आदिती महोत्सवाचे आयोजन करण्यात येत आहे. अशाच प्रकारचे आदिती महोत्सव उरण तालुक्यातही मोठ्या उत्साहात पहिल्यांदाच साजरे करण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाच्या वतीने खासदार सुनील तटकरे यांच्या संकल्पनेतून माननीय नामदार कॅबिनेट मंत्री आदितीताई तटकरे, आमदार अनिकेत तटकरे यांच्या मार्गदर्शनानुसार उरण तालुक्यात एम जी वेअर हाऊस धुतुम येथे भव्य दिव्य स्वरूपात हळदी कुंकू कार्यक्रम घेण्यात आला. सौभाग्याचे वाण या कार्यक्रमात एकमेकांना वाटण्यात आले. अत्यंत उत्साहात हा कार्यक्रम संपन्न झाला. या प्रसंगी मराठी अभिनेत्री रसिका वेंगुर्लेकर यांनी खास उपस्थिती दर्शविली. महिलांसाठी लोकगीताचा ऑर्केस्ट्रा, नृत्य आविष्कार, लकी ड्रॉ, पैठणी बक्षिसे, महिलांसाठी भेटवस्तू असे अनेक विविध कार्यक्रम या महोत्सवामध्ये राबविण्यात आले. हजारो महिलांनी उपस्थित राहून या सर्व कार्यक्रमाचा मनसोक्त आनंद लुटला. Raigad Pratibimba News bureau, Uran.